नमस्कार, आज आपण देवीला अतिशय आवडणारा एक पदार्थ आहे तो म्हणजे तांबूल, त्याच्याबद्दल जाणून घेऊया. तर तांबूल हा विड्याच्या पानांपासून केला जातो. विड्याच्या पानाला नागवेलीचं पान असं देखील म्हणतात. तर विड्याच्या पानाचे आयुर्वेदिक गुणधर्म असे आहेत की तो तीक्ष्ण आणि उष्ण असा गुणधर्माचा आहे. चवीने थोडासा तिखट तुरट अशा चवीचं विड्याचं पान असतं आणि त्यामुळे तीक्ष्ण आणि उष्ण गुणधर्मामुळे त्या आपल्याला अग्नी प्रदीप्त करण्यासाठी त्याचा खूप छान फायदा होतो. त्यामुळे पूर्वीपासूनच जेवणानंतर विड्याचं पान खाण्याची पद्धत आहे आणि आपण देवांना सुद्धा नैवेद्य दाखवल्यानंतर विडा अर्पण करत असतो. तर विड्याचं पान हे आपलं पचन क्रिया सुधारण्यास मदत करतं. विड्याचं पान जेव्हा आपण खातो तेव्हा तोंडामध्ये लाळ उत्पन्न होते आणि त्या लाळेने अन्नपचन होण्याला मदत होते. विड्याच्या पान हे सारक सुद्धा आहे, त्यामुळे पोट सुद्धा साफ होतं, गॅस कमी होतो, कफ कमी होतो आणि त्याला मुख दुर्गंध सुद्धा त्यांनी नष्ट होतो. मुखशुद्धी करण्यासाठी या तांबुलाचा खूप छान फायदा होतो. विड्याच्या पानामध्ये आपण जे काही पदार्थ टाकतो जसं विलायची, लवंग, ह्याचा जायफळ, ह्याचा एक सुंदर सुगंध येतो आणि त्या सुगंधामुळे मुख दुर्गंधी नष्ट होते आणि शिवाय त्याचे जे काही गुणधर्म आहेत त्या गुणधर्मामुळे तोंडातले जे बॅक्टेरिया आहे त्यांची ग्रोथ कमी व्हायला लागते, तोंड स्वच्छ होतं आणि त्यामुळे दुर्गंधीचा नाश होतो. परंतु सारखा जर का आपण वारंवार विडा तोंडात सारखा ठेवला तर मात्र आपल्या तोंडाच्या आतल्या त्वचेला नुकसान होऊन अल्सर होण्याची शक्यता असते. कारण बरेच लोक आजकाल जो विडा बनवला जातो त्याला भरपूर प्रमाणात काथ आणि चुना सुद्धा लावलेला असतो. तो अतिप्रमाणात जर खाल्ला तर आपली तोंडाची जी आतली त्वचा आहे तिथे व्रण उत्पन्न होऊन नंतर पुढे त्याचं कॅन्सरमध्ये सुद्धा रूपांतर होऊ शकतं. त्यामुळे अतिप्रमाणात विडा खाणं सुद्धा आरोग्याला अहितकारक आहे.